मराठा आरक्षणासंदर्भात 7 जुलै रोजी होणाऱ्या शांतता रॅली व सभेसाठी शहरातील वाहतूक मार्गात बदल करण्यात आला आहे. वाहतुकीला पर्यायी मार्ग देण्यात आले आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक दरम्यान लोक एकत्रित जमा होऊन शांतता रॅली काढणार आहेत. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात सभा होणार आहे. सभेनंतर सरस्वती चौक मार्गे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी जाणार आहेत. त्यामुळे या मार्गावर मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे. 7 जुलै रोजी सकाळी 10 ते रात्री 10 पर्यंत मार्गात बदल असणार आहे. छत्रपती संभाजी महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक दरम्यानचा ST stand, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, Navi Ves police चौकी, सरस्वती चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, डफरीन चौक हे मार्ग बंद करण्यात येणार आहेत. पुणे रोडकडून येणारी वाहने कारंबा नाका, तुळजापूर नाका, जुना बोरामणी नाका, विको प्रोसेस, रंगभवन चौक, सात रस्ता, मोदी पोलीस चौकी, कुमार चौक ते रेल्वे स्टेशन असा दिला आहे. शिवाय विजापूर बायपास मार्गानेही जाता येणार आहे. बस स्थानकाकडून रेल्वे स्टेशनकडे जाणारी वाहतूक GM चौक, सम्राट चौक, बाळीवेस, टिळक चौक, माणिक चौक, विजापूर वेस, पूनम गेट, रंगभवन, सात रस्ता, मोदी पोलीस चौकी ते रेल्वे स्टेशन असा दिला आहे. जड वाहतुकीसाठी अक्कलकोटकडून येणाऱ्या वाहनांना अक्कलकोट नाका, शांती चौक, जुना बोरामणी नाका, मार्केट यार्ड मार्गाचा वापर करावा, असे आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी काढले आहेत.